राष्ट्रगीत व गर्जा महाराष्ट्र माझ्या या मंगलमय सुरात महाराष्ट्र राज्य स्थापनेच्या 63वा वर्धापन दिन सोहळा जवाहरलाल नेहरू स्टेडियम येथे उत्साहात साजरा झाला. मुख्य शासकीय सोहळ्यात प्रभारी विभागीय आयुक्त षण्मुगराजन एस यांच्या हस्ते ध्वजारोहण झाले.
माननीय षण्मुगराजन, प्रभारी विभागीय आयुक्त Amravati विभाग Amravati यांच्या हस्ते या ठिकाणी ध्वजारोहण होते आहे.
यावेळी विशेष पोलीस महानिरीक्षक जयंत नाईक नवरे, जिल्हाधिकारी पवनीत कौर, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी अविशांत पंडा, पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी, पोलीस अधीक्षक अविनाश बारगळ यांच्यासह अधिकारी, कर्मचारी आदी उपस्थित होते. राष्ट्रध्वजवंदन, राष्ट्रगीत व महाराष्ट्र गीतानंतर विभागीय आयुक्तांनी मैदानावर उघड्या जीपमधून फेरी मारून पोलीस, विविध सुरक्षा दलाच्या व विभागाच्या पथकाचे निरीक्षण केले. त्यानंतर विविध सुरक्षा दलाच्या जवानांनी पथसंचलन करून मानवंदना दिली.
संगीतकार श्रीनिवास आणि शाहीर साबळे. पोलीस उपनिरीक्षक श्री गणेश राऊत यांच्या नेतृत्वात Amravati उपनिरीक्षक श्रीमती मीनाक्षी बोचे यांच्या नेतृत्वात Amravati शहर ग्रामीण महिला पथक, गृहरक्षक दल पुरुष पथक, प्रत्येक सण आणि उत्सवाला 112 शहर वाहतूक शाखेचं हे पथक, शहर वाहतुकीचे प्रश्न नेतृत्व वरिष्ठ फलटण नाईक श्रीमती धरती गणवीर. श्वान पथक डॉग लुसी मानवंदना देताना
यावेळी विभागीय आयुक्तांच्या हस्ते विविध गुणवंत अधिकारी व कर्मचाऱ्यांना गौरविण्यात आले. तसेच शासनाकडून विविध पदांसाठी निवड झालेल्या अधिकारी व कर्मचाऱ्यांना नियुक्तीपत्राचे वितरणही यावेळी करण्यात आले.
आमंत्रित करतो श्री विजय येवतकर, पोलीस हवालदार करताना आणि 20 वर्षाचा अभिलेख उत्तम ठेवल्याबद्दल पोलीस हवालदार 20 वर्षाचा उत्तम अभिलेख ठेवल्याबद्दल पुरस्कृत केला जातोय. श्री अताउल्ला नसीमुल्ला पोलीस हवालदार चालकांचं सन्मान चिन्ह ज्यांना प्रदान करण्यात आलं आहे ते श्री श्रीकृष्ण.
Vidarbha news bureau, Amravati.